भारतीय जनता पार्टीची भूमिका काय?
सर्वप्रथम सर्वांना माझा अगदी मनापासून नमस्कार आणि आपल्या सर्वांचे नेहमी शुभेच्छा मला लाभलेल्याच आहेत आणि इथून पुढे पण लाभतील. निश्चितपणे ह्यावेळी भाजपचा परचम इथं दिसेल.
एकंदरीत भारतीय जनता पार्टी निवडणुकीमध्ये पंचायत समितीचे किती आणि जिल्हा परिषदेच्या किती जागा लढवल्या?
संपूर्णच आमचा पॅनल आहे आणि संपूर्ण येणार पण आहे आणि त्याचे रिझल्ट तुम्हाला दिसतीलच.
गेले 2-4 दिवस झालं, 8 दिवस झालं, पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने माळशिरस तालुक्यात पुन्हा एकदा निवडणुकीचं वारं वाहू लागलेलं आहे.
हां.
काय परिस्थिती असेल?
छान आहे, पॉझिटिव्ह आहे. सगळे लोक निश्चितच प्रगतीच्या मार्गावर आहेत, प्रगतीच्या मागे आहेत आणि निश्चितच भाजपला ह्यावेळी भरघोस मतांनी निवडून देणार आहेत.
नक्कीच, परंतु पाठीमागचे लोकसभा असेल, विधानसभा असेल, कालची अकलूज नगर परिषद असेल, हे निकाल पाहता आता खरं तर महापालिकांचे निकाल समोर आले, परंतु तो शहरी भाग आणि ग्रामीण भाग, खरं तर इथं माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील, आमदार उत्तमराव जानकर यांनीही मोठं तगडं आव्हान भारतीय जनता पार्टी समोर उभा केलेलं आहे.
हं. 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 बरं. हं.
एकूण कशी परिस्थिती भारतीय जनता पार्टीला कशी परिस्थिती राहील?
हं.
9-18 आताच प्रतिक्रिया खासदार साहेबांनी, आमदार साहेबांनी दिलेल्या आहेत.
हं.
9-18 झिरो करणार आहोत आम्ही आणि पूर्ण पॅनल आमचं बसणार आहे अशी त्यांनी प्रतिक्रिया.
हं. हं.
तुमच्या भारतीय जनता पार्टी म्हणून काय राहणार प्रतिक्रिया?
नाही, आमचे तर आम्ही आमचे जेवढे आम्ही उभा केलेत तेवढे सगळे आम्ही निवडून आणणार. आमची सरळ सरळ प्रतिक्रिया. आणि म्हणायला काय जाते कोणाचं, शेवटी जनता ठरवणार आहे की काय करायचं ते. आणि निश्चितपणे जनता प्रगतीच्या मार्गावर आहे. आणि तुम्ही अकलूज नगर परिषदेचा जर निकाल बघितला तर फार कमी मतांनी सगळीकडे झालेली आहे. टक्केवारी जर बघितली तर आज जवळजवळ 40-45% भाजपला मतदान झालेलं आहे.
नगरपंचायतीचा निवडणुकीचा धुराळा उडाला, महानगरपालिका झाल्या, आता जिल्हा परिषद पंचायत समिती आहे.
हां. हं.
अगदी तसंच वातावरण या निवडणुकीमध्ये राहील?
नाही, आता पहिले कसं होतं हे बघा, ज्यावेळी हे सगळं सुरू झालं होतं प्रोसिजर, त्यावेळी निश्चितपणे लोकांना भीती होती, बऱ्यापैकी लोक दबावाखाली होते, एवढं बाहेर पडत नव्हते. पण आता निश्चितपणे लोक बाहेर पडतील, आमच्या पाठीशी उभा राहतील आणि नक्कीच यावेळी साथ देतील.
भारतीय जनता पार्टीचं जे माजी आमदार राम सातपुते साहेब आहेत, ते या माळशिरस तालुक्याच्या या निवडणुकीचं नेतृत्व करत आहेत.
हं. बरोबर,
या निवडणुकीमध्ये त्यांना यश मिळेल असं वाटतंय?
100%.
आपण जी आता 16 तारखेपासून गोपनीयता पाळली उमेदवारीबाबत, त्या गोपनीयतेचं रहस्य काय सांगता येईल?
हं. हं. गोपनीयता तर सर्वांनीच पाळली आहे. शेवटी कसं असतंय, सगळ्या सगळ्यांना दाखवल्यावर कसं चालेल.
नाही, माळशिरस तालुक्याच्या जनतेसमोर एक भारतीय जनता पार्टी म्हणून तुम्ही कोणते मुद्दे, विकासाचे काय मुद्दे घेऊन तुम्ही मत मागणार आहात त्यांना?
हां.
आणि खरं तर माळशिरसच्या जनतेनं भारतीय जनता पार्टीला का मतदान करावं?
हे बघा, मुद्दे तर खूप आहेत आणि अगदी बेसिक मुद्दे आहेत. काय आहे बघा, ग्रामीण भाग आहे, खूप काही अपेक्षा नसतात लोकांच्या. अगदी सर्वसाधारण अपेक्षा आहे, लोकांना पाणी मिळायला पाहिजे, लोकांना स्वच्छतेचं आहे प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे. बरेच असे आतले जे रस्ते आहेत, इंटिरियर रस्ते जे आहेत ते नाही आहेत लोकांचे, ते मिळायला पाहिजे.
माळशिरस तालुक्याचे
शिक्षणाची सोय पाहिजे. बरेचसे आणि आपले वरचे जे 21-22 गाव आहे तिथं पाण्याची जे गैरसोय आहे.
मॅडम, निवडणुकीच्या तोंडावर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रवेश सोहळे होताना भरपूर दिसले, भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश भरपूर झाले, याचं चित्र कसं राहील भविष्यात?
नाही नाही, काय झालं, लोकांना पहिलेच यायचं होतं, पण अचानक नगर परिषद इलेक्शन वगैरे लागल्यामुळं ते सगळ्या गतिविधी थांबलेल्या होत्या.
आपण सभापती होता तर आपल्याला तालुक्यातलं सगळं भौगोलिक परिस्थिती माहीत आहे किंवा अडचणी माहीत आहे, तरी आणखी कसा तालुका आपल्याला हवा आहे आपल्या भाजप?
आणि जी जी नाही, खूप बदलाची गरज आहे अजून, त्यामुळं ते बदल निश्चितपणे भाजपकडून होणार आहे आणि भाजप सरकार नक्कीच ह्या सगळ्या उमेदवारांच्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभा राहणार आहे आणि कामं तुम्हाला दिसतील.
शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला, जिल्हा परिषद संग्रामनगर गटातून आपला उमेदवार कोण आहे?
राजेश्वरी कृष्णराज माने पाटील,
एकंदरीत काय सांगाल, तुमची उमेदवारी, तुम्ही उमेदवारी अर्ज भरलेला आहे, काय काय सांगाल, काय घडल या संग्रामनगर जिल्हा परिषद गटात?
विजय हा होणार, नक्कीच होणार, बीजेपीचा विजय होणार आणि विजय हा अशा लोकांचा होणार की जे जे कामं करणार आहेत, ज्यांना म्हणजे इच्छा आहे कामं करायची आणि जे मूलभूत गरजा आहेत लोकांच्या पूर्ण व्हावा, त्याच्यासाठी आम्ही लढण्याचा 100% प्रयत्न करणार आहेत.
भाजप.
भारतीय जनता पार्टीकडनं तुम्ही उमेदवारी अर्ज भरलेला आहे, तुमचं उमेदवारीचं विजन काय आहे?
विजन मला, मीही ग्रामीण भागातच राहते, त्यामुळं जे मला ज्या गोष्टीतून सर्वाईव्ह करावं लागतं तेच माझ्या सगळ्या सहकारी किंवा माझ्या कुटुंब, म्हणजे जे आहे माझा समाज, ते माझं कुटुंब आहे आणि ते पण त्यातूनच सर्वाईव्ह करतं. त्यामुळं मला ते माझ्यासोबत आणि माझ्या कुटुंबासोबत आम्हाला सगळ्यांचा विकास करायचा आहे.
अत्यंत अत्यंत
ताई सभापती होत्या, त्यांचा काही सल्ला तुम्हाला?
हो, सल्ला त्या आम्ही माझ्या मोठ्या जाऊबाई आहेत, त्यामुळं त्यांच्या सगळ्या आमच्या मोठ्या घरातल्यांच्या सगळ्या मार्गदर्शनाखालीच हे सगळे कामं होणार आहेत.
अत्यंत कमी कालावधी तुम्हाला प्रचारासाठी मिळणार आहे, तुम्ही हा जिल्हा परिषद गट कसा कव्हर करणार?
पंचायत.
पंचायत समिती गट, संग्रामनगर गट हा आमचा सर्व फॅमिली आहे, आम्ही सगळे मिळून सगळं करणार कामं.
शुभेच्छा तुम्हाला.